सो पहिला जो पिन असतो तो उपयोगात येत नाही. मॉनिटाईज झालं झालं की लगेच पैसे तर येत नाहीत आणि त्याच्यामुळेच हा सगळा घोटाळा झाला. दोन ते चार दिवसांमध्ये आपल्या अकाउंटला पैसे जमतात. हे गुगल ॲडसेन्सचा माझा पिन शंभर डॉलर्स हे कंप्लीट व्हायला पाहिजे आहेत. माझ्या अकाउंटला पण पैसे जमलेले आहेत ऑलरेडी. पैसे माझ्या बँकेत जमा झालेले आहेत आणि त्यांना मी आता काढायला चालली आहे. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझं नाव शिवानी आणि तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा चॅनलवरती स्वागत आहे. सो गाईज, तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे की आपलं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालेलं आहे फायनली आणि ॲक्च्युली मला पेमेंट रिसीव्ह झालेलं आहे. सो ह्याच्याबद्दलची शेअरिंग मला तुमच्या सगळ्यांसोबत करायची होती आणि एक आता फायनली मी विड्रॉलसाठी चाललेली आहे. सो पैसे माझ्या बँकेत जमा झालेले आहेत आणि त्यांना मी आता काढायला चालली आहे ए टी एममध्ये. सो ॲक्च्युली त्याच्या अगोदरची प्रोसेस जी आहे ती मी म्हटलं की तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करावी. सो नॉर्मली जेव्हा आपलं monetisation कंप्लीट होतं, जसं की चार हजार तासांचा वॉच आवर्स जेव्हा आपला कंप्लीट होतो आणि वन थाउजंड सबस्क्रायबर्स जेव्हा आपले क्रॉस होतात तेव्हा आपलं चॅनल फायनली मॉनिटाईज होतो. मॉनिटाईज झालं झालं की लगेच पैसे तर येत नाहीत. तर आपला त्याच्यानंतरचा नेक्स्ट टप्पा हा असतो की तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती मिनिमम शंभर डॉलर्स हे कंप्लीट व्हायला पाहिजे आहेत. सो ते शंभर डॉलर्स कंप्लीट करण्याचं काम मग आपलं Youtube स्टार्ट करतो. सो मॉनिटायझेशनचं क्रायटेरिया कंप्लीट झाल्यानंतर मग तुमचे डॉलर्स you know generate व्हायला स्टार्ट होतं. सो रोज अर्धा डॉलर, चतकोर डॉलर असं पैसे यायला स्टार्ट होतात. मला दीड ते दोन महिनाच लागला हंड्रेड डॉलर्सचा टप्पा जो आहे तो त्यांचा क्रॉस करण्यासाठी, कारण माझे दोन तीन ब्लॉग्स बऱ्यापैकी चाललेले होते, जे की ॲमेझॉन वर्क फ्रॉम होमबद्दलची माहितीचा जो माझा ब्लॉग होता सो तो चांगल्यापैकी चालल्यामुळे मला त्या दोन व्हिडिओजमधूनच माझे शंभर डॉलर्सचा क्रायटेरिया पूर्ण झाला. त्याच्याही पलीकडे मग जेवढे मला व्ह्यूज येत होते सो त्याच्यावरती मला पैसे भेटत गेले. सो असं ओव्हरऑल फायनली माझा टप्पा पार झाल्यानंतर नेक्स्ट बारी असते ती आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करणं. सो त्याच्याकरता मी माझा पॅन कार्ड दिलेला होता, बट ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला गुगल ॲडसेन्सचा पिन हा मागून घ्यावा लागतो आणि तो आपल्या एक्झॅक्ट आत्ताच्या करंट ॲड्रेसवरती येतो. सो मग अशा प्रकारे मला माझा हा गुगल ॲडसेन्सचा पिन रिसीव्ह झाला, तुम्ही बघू शकता. आणि असं एनव्हलेप येतं आपल्या ॲड्रेसवरती. सो याचाच मला खूप प्रॉब्लेम झाला होता, कारण की मी ॲड्रेस टाकला होता इथला. आपल्याला ॲक्च्युली टोटल तीन अटेम्प्ट्स असतात. सो पहिला अटेम्प्ट माझा झाला, त्याच्यानंतर त्यांनी तिथे दिलेलं होतं का दोन ते तीन आठवड्यामध्ये तुम्हाला पिन घरी रिसीव्ह होतं. मी घरी वाट बघितली वाट बघितली वाट बघितली, त्याच्यामध्ये मी एक महिना घालवला आणि मला पिन आला नाही. म्हटलं चला अजून एकदा आपण ट्राय करू. सो मग मी अजून एकदा रिक्वेस्ट जनरेट केली सेकंड टाइम आणि मी त्याचीही वाट बघितली पंधरा ते वीस दिवस, त्याचाही पिन नाही आला. मग मला फायनली खूप टेन्शन यायला लागलं की यार असं का होतंय, म्हणजे ॲड्रेस तर व्यवस्थित टाकते मी, ॲड्रेस तर असं काही प्रॉब्लेमॅटिक नाही आहे, मग ॲड्रेस यायला पाहिजे घरी. मग एक दिवशी असंच माझा जो नवरा आहे पियुष, तर तो खाली आमच्या लेटर बॉक्सच्या तिथं थांबलेला होता आणि त्याला काहीतरी असं तिथं बाहेर आलेलं दिसलं.
ओपन केलं तर त्याच्यामध्ये माझे दोन गुगलच्या ॲडसेन्सचे पिन येऊन पडलेले होते. आणि ह्यांचा नियम असा असतो की तुम्ही जेव्हा दुसरं पिन जनरेट करता, म्हणजे तुम्ही जेव्हा दुसऱ्यांदा रिक्वेस्ट टाकता पिनची, तेव्हा पहिला जो पिन असतो तो बाद होऊन जातो, तो उपयोगात येत नाही. आणि मग त्याच्यामुळेच मला हे दोन्ही पिन भेटून पण मला ते यूज करता नव्हते आलेले, because ते काही कामाचेच नव्हते. मग मी फायनली तिसऱ्यांदा पुन्हा एकदा मनावरती दगड ठेवून ॲड्रेस व्यवस्थित टाकून हे केलं आणि मग मला कळालं की यार हे खाली लेटर बॉक्समध्ये येऊन ठेवून जात आहे, ते घरी येत नाही कुरिअर द्यायला. सो मी घरी वाट बघत होते आणि त्याच्यामुळेच हा सगळा घोटाळा झाला. त्याच्यामध्ये माझे जवळजवळ दोन महिने वाया गेले. फायनली मला तो रिसीव्ह झालेला आहे गुगल ॲडसेन्सचा माझा पिन आणि I am really happy. So हे ॲड्रेस आहे, ॲड्रेस ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे हा आतमध्ये गुगल ॲडसेन्सचा पिन येतो. सो ह्याची जी पूर्ण प्रोसेस आहे सो ही अशीच असते की आपण हा जेव्हा पिन टाकतो ना तिथे ॲडसेन्सच्या अकाउंटमध्ये जाऊन, तेव्हा आपलं फायनली ॲड्रेस व्हेरिफिकेशन होऊन जातं आणि मग त्याच्यानंतर आपल्याला पैसे दोन ते चार दिवसांमध्ये आपल्या अकाउंटला पैसे जमतात. सो माझ्या अकाउंटला पण पैसे जमलेले आहेत ऑलरेडी आणि तेच आता मला विड्रॉ करायला जायचे आहेत. सो चला तुम्ही माझ्यासोबत आपण विड्रॉलला जाऊयात लवकर, बघूयात किती पैसे आले.
सो चला आमच्यासोबत पैसे विड्रॉ करण्यासाठी. So let's go. And guys, पैशांचा बंडल बघून तुम्ही गेस करा की मला किती अर्निंग झालेलं आहे आणि किती माझं फर्स्ट पेमेंट आलं आहे ते.
सो आता मी निघालेलो आहोत आणि आता आम्ही चाललोय ए टी एममध्ये जवळच्याच, because मी खूप एक्सायटेड आहे विड्रॉ करण्यासाठी पैसे.
सो हे आमच्या बिल्डिंगचं एंट्रन्स मला फार आवडतं आणि खूपच मस्त वाटतं. दोन्ही साईडला मोठे मोठे झाडं लावलेले आहेत, खूप छान वाटतं.
त्या पैशांमधनं मला Youtube करताच बरंच काय काय घ्यायचं आहे. सो माझ्या प्लॅनिंगमध्ये आहे का मला ट्रायपॉड घ्यायचा आहे, अजून बरंच काय काय आहे, तर मी बाकीचं सांगणार नाहीये. सो मग ते घेतल्यानंतर मी तुमच्या सगळ्यांसोबत नक्की शेअर करणार आहे. फायनली आम्ही पोहोचलोय इथे पैसे विड्रॉ करायला.
ठीक आहे.
फायनली Youtube चं पेमेंट आलं.
येस.
फायनली माझं पेमेंट काढलेलं आहे, विड्रॉ केलेलं आहे ए टी एममधनं अँड खरंच छान वाटतं. म्हणजे आजच्या डिजि डिजिटल जमान्यामध्ये ॲक्च्युली जेव्हा कॅश हातामध्ये येते ना तेव्हा खूप छान वाटतं. सो मस्त वाटलं मला अशी कॅश हातामध्ये घेऊन खूप दिवसानंतर ॲक्च्युली, कारण मोस्टली सगळं गुगल पे, फोनपे याच्याने चालत असतं. बट येस, मी मुद्दामून कॅश विड्रॉ करायला आले because मला बाप्पाच्या पुढे पैसे ठेवायचे आहेत आणि खूप thank you बोलायचं आहे, कारण देवबाप्पांमुळेच हे सगळं पॉसिबल झालेलं आहे. सोबतच तुम्हाला सुद्धा खूप thank you बोलायचं आहे because तुम्ही आहात म्हणून इथपर्यंत मी पोहोचलेली आहे अँड ऑफकोर्स फॅमिलीला सुद्धा. So here it is. Party करायची का छोटीशी?
करूयात.
काय पाहिजे?
तर आपण मस्त थंडगार हवेमध्ये गरम गरम चहा पिऊयात.
टपरी चहा.
चालेल, टपरी चहा पिऊयात.
सो आता आम्ही ल- जवळच निघालेलो आहोत अ, टपरी चहा पिण्यासाठी. मस्त छान वातावरण आहे, तुम्ही पाहू शकताय. नुकताच पाऊस होऊन गेलेला होता आणि सोबतच थोडे ढगं पण आलेले आहेत, आभाळ पण आलेलं होतं. सो आता मस्त आम्ही एक छानशी टपरी बघतोय चहा पिण्यासाठी अँड फायनली आम्हाला टपरी सापडली आहे. सो चला आमच्यासोबत टी पार्टीला छोट्याशा.
हा शिवा, हे काय आता त्याच्याशीच बोलत होतो, तो म्हणतोय उद्या आजच रात्री.
सो छोटीशी अशी आमची टी पार्टी संपवून फायनली आता आम्ही घरी आलो आहे आणि घरी आल्या आल्या मी आलेली आहे देवघरापाशी पैसे ठेवण्याकरता आणि बाप्पांना प्रे करते आहे.
सो तुम्ही आता जसं बघितलं की मला यूट्यूबचं पेमेंट जे आलेलं होतं माझ्या अकाउंटमध्ये ते मी विड्रॉ केलं मुद्दामहून, कारण मला ते पैसे घरी आणायचे होते, ती लक्ष्मी घरी आणायची होती. सो मग मी ते आता विड्रॉ केलेत आणि अशा प्रकारे आता मी ते देवापाशी ठेवलेले. सो हीच अपेक्षा आहे की असेच पैसे येत राहू दे यूट्यूबमधनं आणि चांगलं प्रोग्रेस होऊ दे, प्रगती होऊ दे, सबस्क्रायबर्स वाढवू देत आणि आपली फॅमिली चांगल्यापैकी ग्रो होऊ दे. ऑल्सो गाईज, व्लॉग एंड करताना मला एक छोटीशी अनाऊन्समेंट करायची आहे आणि सांगायचं आहे की मी लाईव्ह येणार आहे. सो मी विचार करते की थोडंसं आपला सबस्क्रायबरसोबतचा बॉन्ड मला अजून स्ट्रॉंग करणं गरजेचं आहे आणि माझ्या सबस्क्रायबर्सनी मला सांगितलं आहे, रेकमेंड केलेलं आहे, सजेस्ट केलेलं आहे की तू लाईव्ह ये. सो मग मी लाईव्ह येणार आहे अँड कसं टॉपिक ॲज सच काहीच नाही आहे लाईव्ह येण्यासाठी, जस्ट ओव्हरऑल चिट चॅट किंवा गप्पा. तुम्हाला काय मला बोलायचं विचारायचं असेल तर सांगू शकता, सजेशन्स देऊ शकताय, क्रिटिसाइज पण करू शकता, काही नसेल आवडत, काही नसेल म्हणजे चांगलं पटत तर सांगू शकताय, असं काही नाही. सो I hope की तुम्ही सगळे याल आणि प्लीज नक्की जॉईन व्हा लाईव्हला. मलाही तुमच्या सगळ्यांसोबत लाईव्हमध्ये इंटरॅक्ट करायला आवडेल. सो भेटूयात लवकरच. एकचा टाईम मी ठरवलेला आहे, सो दुपारी एक. And thank you so much for everything. Love you all guys. Bye bye.